नमस्कार, Priya's Simple Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. पितृपक्ष महिना सुरू झालेला आहे आणि पितृपक्ष महिन्यात आवर्जून केली जाते ती म्हणजे तांदळाची खीर आणि त्याचीच रेसिपी आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात मस्त अशी दाटसर रबडीदार तांदळाची खीर तांदूळ भिजत न घालता कशी बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे. चला तर रेसिपी पाहूया. सर्वात अगोदर इथं मी कढई गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवली आहे. अगदी मंद आचेवर ही ठेवायची आहे. त्यानंतर इथं मी चार चमचे बासमती तांदूळ घेतला आहे. तो थोडासा इथं मी कढईमध्ये परतून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही तांदूळ घेऊ शकता. इथं मी बासमती तांदूळ घेतला आहे आणि त्याला एक पाच मिनटं मी कढईवरती परतून घेतलेला आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा रवाळ जाडसर असा हा तांदूळ मी वाटून घेणार आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही जाडसर असा रवाळाचा हा तांदूळ मी वाटून घेणार घेतला आहे. त्यानंतर एका मोठ्या कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स जे की काजू, बदाम आणि चारोळी हे घालून घेतलेलं आहे आणि हे थोडंसं मी परतून घेतलेलं आहे तुपावरती. आणि जो वाटलेला तांदूळ होता तोही एक पाच मिनटं खमंग असा मी परतून घेतलेला आहे आणि गॅस बंद करून त्यामध्ये एक लिटर एवढं दूध घालून घेतलेलं आहे. चार चमचे इथं मी ओल्या नारळाचा किस घालून घेतलेला आहे. तांदूळ भाजल्यानंतर तुम्ही ओल्या नारळाचा किसही परतून घेऊ शकता. त्यानंतर एक चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि एक चा चार चमचे उकळी आल्यानंतर इथं साखर घालून घेतलेली आहे मी.
आणि एक दहा ते पंधरा मिनटं जे दूध होतं ते आटवून घेतलेलं आहे आणि जे परतून घेतलेले ड्रायफ्रूट्स होते ते यामध्ये घालून पुन्हा एक दोन ते तीन मिनटं खीर शिजवून घेतलेली आहे आणि मस्त असा दाटसरपणा या खिरीला आलेला आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही खूप मस्त खमंग असा वासही येत होता. अशा प्रकारे एकदा खीर नक्की ट्राय करा. दहा ते पंधरा मिनिटात अगदी रबडीदार दाटसर इथं तांदुळाची खीर तयार आहे.